बीडमध्ये पंकजा मुंडेंविरोधात मविआचा उमेदवार कोण अशी चर्चा रंगली. त्यावरून विनायक मेटेंच्या पत्नी डॉक्टर jyoti mete या निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवली जाते. तसा आग्रह शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांकडून होताना दिसतोय. त्याआधीच jyoti mete यांनी एक मोठी घोषणा केली आहे. त्या काय म्हणाल्यात ऐका.
नमस्कार. मी प्रदीर्घ काळ शासकीय सेवेत कार्यरत होते आणि शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेऊन मी आता पूर्णपणे राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे. लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या दुर्दैवी अपघाती निधनानंतर सामाजिक जीवनामध्ये निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी मी कार्यरत व्हावं असा सातत्याने माझ्यावरती दबाव होता. याच्यामध्ये समाजातील विविध घटक याचबरोबर शिवसंग्रामच्या पूर्ण राज्यभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची तीव्र भावना होती आणि या जनभावनेचा आणि शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे, हे मी आज सर्वांसमक्ष जाहीर करत आहे. धन्यवाद.
तर अशा प्रकारे jyoti mete यांनी शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलाय. सरकारी अधिकारी असलेल्या jyoti मेटेंनी नोकरी सोडून पूर्णपणे राजकारणात सक्रिय होण्याचा निर्णय घेतलाय. संघटनेतील कार्यकर्त्यांचा दबाव आणि आग्रहाखातर हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. jyoti मेटेंनी शासकीय नोकरी सोडण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्या लोकसभेची निवडणूक लढवण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतात की स्वतंत्र निवडणूक लढवतात याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विनायक मेटेंच्या समाधीस्थळी जाऊन त्यानंतर jyoti मेटेंनी हा निर्णय घेतला. त्यावेळी शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांकडून बीडचा खासदार ज्योती मेटेंसारखा असावा अशा घोषणा देखील देण्यात आल्या. तर लोकसभा निवडणूक लढवायची की नाही यावर एकोणतीस मार्च रोजी निर्णय घेणार असल्याचं देखील jyoti mete यांनी सांगितलंय. त्यामुळे jyoti mete आता काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यांनी केलेली ही मोठी घोषणा ही निवडणुकीसाठी तर नाही ना, याची देखील चर्चा रंगली आहे. याविषयी तुमची मतं देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.